नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर दिसत आहेत जरंडेश्वर महाराज, त्यांचे दर्शन झाले सकाळी सकाळी. आणि आपण आलोय बघा, नवीन झेंडू लावलाय त्या प्लॉटमध्ये. शेवंती आणि भाजी होती त्या प्लॉटमध्ये आलोय आपण. आणि इथे बघा चाललंय आपलं झेंडूला खत घालण्याचं काम चाललंय. झेंडूचे खाद्य मसाला टाकण्याचं काम चालू आहे. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही 4-5 प्रकारची खतं मिक्स केलेली आहेत. आता त्यांची काय मला नावं सांगता येणार नाहीत. पोती ओतून वकील साहेबांनी घरी नेली रिकामी पोती, त्यामुळं 4-5 प्रकारचं हे खाद्य आहे झेंडूचं. झेंडू जोमानं वाढावा म्हणून आपल्याला हे खत घालायचं आहे. आणि हे बघा, असं रिंग पद्धतीनं बायका खत घालतायत. हे बघा, आणि हे खत मुजवावं लागतं. रिंग पद्धतीनं घातलं तरी हे खत परत लगेच मुजवावं लागतं. हे बघा, हे वाकणीचं काम आहे. आणि उन्हाळ्याची लाट आहे खूप, म्हणून सकाळी सकाळीच काम चाललंय वेगात. जरा आबाळ आज आल्यामुळं आज ऊन कमी आहे. आणि हे बघा, इथं कारभारी खत मुजवण्याचं काम करतायत. दातळानं खतावर माती ओढायची. हे बघा, इकडं मुजवलेलं आहे खत. हे बघा, हे असं मुजवतायत. हे बघा, हे अशी माती ओढायचं काम चालू आहे. खत मातीत गेलं की म्हणजे काय होईल, ड्रीपच्या पाण्यानं विरघळून जाईल आणि झाडाला पोषक तत्व सगळे मिळतील, झाडं जोमानं वाढतील, लवकर कळ्या लागतील. म्हणून हे काम चालू आहे. हे बघा, हे बघा, असं खत मुजवायचं काम चालू आहे कारभाऱ्यांचं. कुठे कुठे ह्या झेंडूला कळ्या आणि फुलं पण आलेली आहेत मध्ये आधे मध्ये आधे. महिनाभरात येईल आता हा झेंडू. हे बघा, दिसतोय. आणि पूर्ण आबाळी वातावरण झालेलं आहे. आणि याच महिला दुपारी झेंडूत लावलेलं, आपला जो पहिला झेंडू होता त्या झेंडूमध्ये आपण बीट लावले आंतरपीक म्हणून. ते बीट पण काढणार आहेत, बीट मोठं झालंय आता. आणि विक्रीसाठी बीट पण दुपारी काढायचंय आपल्याला. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. इथं काम जोमानं चाललंय. तर चला मंडळी, घरी जायचंय, कारण हे काम आता संपेपर्यंत चालू राहणार आहे असंच. आणि मला घरी जायचंय, वकील साहेबांचा डबा बनवायचा आहे. तर हे बघा, सगळं पूर्ण आबाळ, सगळीकडे आबाळी वातावरण आहे. आज ऊन नाही, पण आबाळ आल्यामुळे तर खूपच गरम होतंय. मध्ये आधी वारा सुटला तर बरं वाटतंय, नाहीतर खूप गरमी वाढली. 42 डिग्री सेल्सिअस तापमान झालेलं आहे. तरी पण आपलं काम चालूच आहे. सकाळी 7:30 ते 11पर्यंत बायका काम करतात आणि दुपारी 4 ते 7पर्यंत बायका सगळ्या कामं करतात शेतामध्ये जे काय असेल ते.
तर चला, दुपारी आपण बीट काढणार आहोत, त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकेन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी उन्हाळ्याची काळजी घ्या. धन्यवाद.